लवकरच गणपती बाप्पा आपल्या घरी येतील आणि गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वीच असे Talniche modak तुम्ही बनवून ठेवा. हे जास्त दिवस टिकतात. Talniche modak बनवायला सोपे असतात आणि सगळेच बनवतात, पण तुम्ही बनवलेले Talniche modak जास्त दिवस टिकतात का? वरून असे कुरकुरीत होतात आणि खाताना ते असे खुसखुशीत लागतात का? या सगळ्या अडचणी येत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मोदकाच्या वरचं आवरण खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, मोदक जास्त दिवस टिकण्यासाठी सारण कसं बनवायचं, हे सगळं सविस्तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर याची रेसिपी पाहूया. सगळ्यात आधी मोदकाच्या सारणाचं साहित्य बघूया. इथे मी एक मोठा नारळ खवून घेतलाय. वाटीने मोजला तर हा दोन वाटी नारळ आहे. त्यानंतर एक वाटी गूळ घेतलाय. गूळ बारीक कापून किंवा किसून घ्यायचा. नेहमी नारळाच्या अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आणि गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घेऊ शकता. साखरेचं प्रमाण घेताना ते गुळापेक्षा थोडं कमी घ्यायचं, म्हणजे दोन वाटी खोबऱ्यासाठी तुम्ही पाऊण वाटी साखर घेऊ शकता. त्यानंतर हे ड्रायफ्रूट बारीक कापून घेतले. मनुका आहेत, वेलची पावडर आहे, चमचाभर खसखस घेतली आहे आणि हे साजूक तूप आहे. त्यानंतर मोदकाच्या वरचं आवरण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. हे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आपण नेहमी घरात चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ आहे. पहिल्यांदा हे पीठ भिजवून ठेवू, म्हणजे मळून ठेवू. यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, दोन ते तीन छोटे चमचे तूप घालायचं. तूप गरम न करता असंच घालायचं. ही दुधावरची फ्रेश मलाई आहे, ही सुद्धा मी पिठामध्ये घालणार आहे. मलाई घालण्याआधी तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाला ते चांगलं चोळून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे फ्रेश मलाई घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं. मी ज्या पद्धतीने पीठ भिजवलंय त्याच पद्धतीने पीठ भिजवा आणि पीठ खूप सैल भिजवू नका, थोडं घट्टच भिजवायचं. एक ते दोन मिनिटं चांगलं मळून घ्या. बघा, असा छान घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आता याला वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं. पीठ भिजवल्यानंतर ते झाकून ठेवताना त्याला वरून असं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पिठाचा रंग बदलत नाही आणि हे वरून सुकत सुद्धा नाही. यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देऊ.
आता सारण बनवूया. त्यासाठी कढईमध्ये तीन ते चार छोटे चमचे तूप घालायचं. मी छोटा चमचा वापरलाय म्हणून मी चार चमचे तूप घालते. चमचा मोठा असेल तर दोन चमचे तूप घाला. तूप गरम झालं की ओलं खोबरं घालायचं. आता इथे सारण बनवताना खोबऱ्यासोबत लगेचच गूळ घालायचा नाही. हे खोबरं तुपावर असंच दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे या खोबऱ्यामधला ओलावा कमी होईल, पाण्याचं प्रमाण कमी होईल. चमच्याने सतत हलवत हे परतून घ्यायचं. बघा, असं सुटसुटीत होईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं. खूप कोरडं किंवा खूप लाल होईपर्यंत सुद्धा परतायचं नाही, फक्त असं हे सुटसुटीत झालं पाहिजे. खोबरं असं कोरडं करून घेतलं की मोदकाचं सारण जास्त दिवस टिकतं, म्हणजे मोदक जास्त दिवस टिकतात. आता यामध्ये गूळ घालायचा. गूळ नेहमी किसून किंवा बारीक कापून घ्यायचा, म्हणजे तो पटकन मिक्स होतो. गूळ खोबऱ्यामध्ये विरघळला की सारण पुन्हा ओलसर होतं. गूळ पूर्ण मिक्स झाल्यानंतर सारण अजून थोडं घट्ट होईपर्यंत हे बारीक गॅसवर सतत परतत राहायचं. बघा, खाली करपू द्यायचं नाही, सारखं याला चमच्याने हलवत राहायचं. सारण थोडं सुटसुटीत वाटायला लागलं, कोरडं वाटायला लागलं की गॅस बंद करायचा. आता यामध्ये भाजलेली खसखस घालायची, वेलची पूड घालायची, मनुका घालायचे आणि बारीक कापलेले ड्रायफ्रूट घाला. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, फक्त ते बारीक कापून घालायचे. चिमूटभर मीठ पण घालायचं. मिठाने गोड पदार्थाची चव अजून वाढते. बघा, खूप छान असं हे सारण तयार झालंय. आता हे सारण तुम्ही असंच आठ दहा दिवस ठेवलं तरी सुद्धा खराब होणार नाही. सारण थंड करून घ्यायचं. पीठ पण छान भिजलंय. पीठ आपण घट्ट मळून ठेवलं होतं, पण आता हे मस्त सॉफ्ट झालंय. थोडंसं पुन्हा मळून घ्यायचं. याचे मी असे मोठे गोळे बनवून घेते, कारण याची मोठी पोळी लाटून मी त्याच्यानंतर वाटीने पुऱ्या कट करणार आहे. सगळ्या पिठाचे मी चार गोळे करून घेतले. यातला एक गोळा घ्यायचा, वरून कोरडं पीठ लावायचं, याची जाडसर पोळी लाटायची.
पोळी लाटून झालीये. मोदक अजून खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, पोळी लाटून झाली की वरून थोडंसं तूप लावायचं. तूप पोळीला सगळीकडे पसरवून लावायचं. यावर तांदळाचं पीठ घालायचं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा मोदकाचं वरचं आवरण करून बघा, मोदक खुसखुशीत होतात. पोळी अशी फोल्ड करून पुन्हा लाटून घ्यायची. पोळी लाटताना ती खूप पातळ पण लाटायची नाही. पुरी बनवण्यासाठी आपण जेवढी जाड पोळी लाटतो तेवढीच जाड ठेवायची. एका वाटीने याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. आता यामधली एक पुरी घेऊन पुरीला अशा छोट्या छोट्या प्लेट करून घ्यायच्या. जितक्या जवळजवळ प्लेट बनवाल तितकी डिझाईन छान दिसेल. सगळ्या बाजूने प्लेट बनवून अशी वाटी बनवून घ्यायची आणि मधल्या भागामध्ये सारण भरायचं. सगळ्या प्लेट्स एकत्र करत वरच्या बाजूला चिटकवून घ्यायच्या. खूप दाबायचं नाही, नाहीतर याची डिझाईन दाबली जाईल. हलक्या हाताने वरच्या बाजूला अशी मोदकाला शेंडी बनवून घ्यायची. बघा किती छान मोदक झालाय. हवं तर मी अजून एक मोदक बनवून दाखवते, काहीच कठीण नाहीये. अशा प्रकारे दोन बोटाने पुरीच्या कडेला असं दाबत प्लेट बनवायच्या. जेवढ्या जमतील तेवढ्या प्लेट बनवायच्या. मध्ये भरपूर सारण भरायचं. दोन्ही हाताने सगळ्या प्लेट एकत्र करायच्या. आता हाताच्या पाची बोटाने एकत्र दाबत याला छानपैकी शेंडी बनवायची. बघा आहे ना सोपं आणि किती कळीदार मोदक झालाय. असेच सगळे मोदक बनवून घ्यायचे. मी इथे सगळे मोदक फटाफट बनवून घेतलेत. आता हे तळूयात. मोदक तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल जरा जास्तच घ्या. मोदक तेलामध्ये पूर्ण बुडला पाहिजे. मोदक तेलात सोडताना त्याची शेंडी सुरुवातीला वरच्या बाजूने ठेवायची.
आता हे असेच थोडा वेळ कडक होऊ द्यायचे, लगेचच पलटायचे नाही. मोदकाची टोकं तेलामध्ये वर राहिली असतील तर असं झाऱ्याने त्यावर तेल घाला, म्हणजे ती कडक होतील, त्यांना आकार पकडेल. मोदक वरून थोडेसे कडक झाले की नंतर ते झाऱ्याने हलवून सगळ्या बाजूने पलटत तळून घ्यायचे. मोदकाच्या टोकाच्या भागाला जास्त पीठ असतं, त्यासाठी मोदकाची टोकं अशी उलट करून थोडा वेळ अशीच ठेवायची, म्हणजे टोकाकडचा भाग पण आतपर्यंत छान तळला जाईल. मोदकाला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत मोदक तळून घ्यायचे. एकही मोदक फाटला नाही की तुटला नाही. सगळ्या मोदकाची डिझाईन पण मस्त उठून दिसते. राहिलेले बाकीचे मोदक पण असेच तळून घ्यायचे. आणि हो, मोदक तळताना ते खूप मोठ्या गॅसवर पटापट तळू नका, मीडियम गॅसवरच तळा, म्हणजे ते छान आतपर्यंत खुसखुशीत होतील. खूप बारीक गॅसवर पण तळायचे नाहीत. अगदीच बारीक गॅसवर मोदक तळले तर ते तेलकट होतात आणि मऊ पडतात. असे मोदक तळाल तर खुसखुशीत होतील आणि तेलकट पण होणार नाही. हे पण मोदक तळून झाले. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले मोदक तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये हे पंचवीस ते तीस मोदक तयार होतात. बघा किती छान दिसतायत मोदक. याच्या वरचं आवरण किती कुरकुरीत झालंय. याच्या वरचं आवरण पण किती कुरकुरीत झालंय तुम्हाला दाखवते. आणि हा फोडून पण दाखवते. अजिबात कडक झाला नाहीये, खुसखुशीत झालाय. आतलं सारण सुद्धा परफेक्ट आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकवीस मोदकाचं प्रमाण घ्यायचं असेल तर हे प्रमाण तुम्ही वापरू शकता. तर आजची रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.